शेतकरी मित्रांनो, बोकड पालन करताना शेडची कमीत कमी खर्चात उभारणी कशी करावी या संदर्भात या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती मराठीतून दिलेली आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कमी खर्चातील आधुनिक शेड व्यवस्थापन. शेडचा प्रकार फायनल झाल्यावर शेड व्यवस्थापनातील व शेड रचनेतील पुढील मुद्द्यांचा विचार करणे आवश्यक आहे. 1. तुमच्याकडे असणारी बोकडांची संख्या. दर महिन्याला किती, उदाहरणार्थ 10 ते 20 करडांची खरेदी व विक्रीचे उद्दिष्ट आहे, ते ठरवून शेडची रचना करावी लागेल. कारण तिसऱ्या महिन्यापासून प्रत्येक महिन्याचा एक असे 3 गट असणार आहे. त्यानंतर 2. कप्पे. आधुनिक बोकडपालनात दर महिन्याला पगारी उत्पन्न मिळविण्यासाठी आपल्याला बोकडांच्या 3 गटांसाठी 3 कप्पे आवश्यक आहे. एक कप्पा आजारी बोकडांना वेगळे ठेवून उपचार करण्यासाठी, औषधे व इतर वस्तू ठेवण्यासाठी. एक कप्पा सुका चारा व खुराक ठेवण्यासाठी आवश्यक आहे, कारण सुका चारा साठवून ठेवणे महत्त्वाचे आहे. 3. गव्हाण. गव्हाण हा शेड रचनेतील महत्त्वाचा मुद्दा आहे. करडांची गव्हाण ही त्याच्या उंचीनुसार बनवावी, जेणेकरून करडांना चारा खुराक सहज खाता येईल. गव्हाण बनवताना करडांचे फक्त तोंडच आत जाईल अशीच बनवावी, नाहीतर करडे गव्हाणीमध्ये चढून बसतात व त्यामुळे चारा व खुराक खराब होण्याची शक्यता असते. PVC pipe, पत्रा, प्लास्टिक क्रेट व लाकूड यापैकी कशाचीही गव्हाण बनवू शकतात. करडांना खाता येईल व साफसफाई करायला सोपी अशी गव्हाण शक्यतो बनवावी. या चित्रात दाखवलेली गव्हाणीची लांबी 5 फूट, रुंदी 1 फूट, जमिनीपासून उंची 1 फूट व खोली 4 ते 5 इंच अशी गव्हाण गावातूनच बनवून घ्या. त्यानंतर 5. पाणी व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचं आहे. करडांमध्ये जलद वजनवाढ मिळविण्यासाठी जितकं महत्त्व चारा व खुराकाचं आहे, तितकंच महत्त्व पिण्यासाठी शुद्ध पाण्याचे पण आहे. करडांना दिवसभर शुद्ध पाणी पिण्यास मिळेल याची काळजी घ्यावी. त्यासाठी करडांच्या संख्येनुसार 200 ते 500 लिटरची पाणी साठवण्यासाठी टाकी असावी. प्रत्येक कप्प्यात बोकडांना पाणी पिण्यासाठी क्रेट किंवा टप अशा उंचीवर ठेवावा की करडांना सहज पाणी पिता येईल व त्यात लेंडी, मूत्र पण पडणार नाही. 6. कुट्टी करण्यासाठी भरडा मशीन. जर आपल्याकडे करडांची संख्या 100 पेक्षा जास्त असेल तरच आपणास ही कुट्टी मशीन किंवा भरडा मशीन विकत घ्यावी.
तुमच्या वेळेनुसार आपणास परवडेल अशा किमतीत आपण घेऊ शकतात. वाळलेल्या चाऱ्याची कुट्टी करण्यासाठी, धान्याचा व शेंगदाणा पेंडचा भरडा करण्यासाठी 2 in 1 machine single phase घ्यावे. किंमत साधारणतः 15 ते 25 हजार पर्यंत असते. 7. बाहेरील इन्फेक्शन रोखण्यासाठी फुटबाथ. नवीन बोकड पालकांनी आपल्या शेडला भेटी द्याव्यात व त्यातून आपल्याला दर महिन्याला किमान 5000 रु मिळावे. पण जेव्हा नवीन कोणीही व्यक्ती शेडवर भेट द्यायला आल्यास त्याच्याबरोबरच त्याच्या बूट, चप्पलला लागून बरेच इन्फेक्शन आपल्या शेडवर येऊन आपल्या बोकडांना आजार होण्याची शक्यता असते. म्हणून शेडमध्ये येणाऱ्या प्रत्येकाचे बूट, चप्पल निर्जंतुक करण्यासाठी प्लास्टिक टबमध्ये डेटॉल किंवा ब्युटॉक्स टाकलेले पाणी ठेवावे व त्यात पाय बुडवावे. सीताफळाची पाने गरम पाण्यात उकळवून ते पाणी वापरू शकता. 8. पडदा. करडांना प्रत्येक हवामान बदलापासून सुरक्षित व निरोगी ठेवण्यासाठी गोणपाटाचा पडदा फार गरजेचा आहे. प्लास्टिक पडदा किंवा जुने बॅनर पण वापरू शकतात, पण सगळ्यात प्रभावी पडदा गोणपाटाचाच असावा. त्यानंतर शेडची स्वच्छता व साफसफाईसाठी गरजेच्या वस्तू पुढीलप्रमाणे: झाडू टोपली, कचरा गाडी. शेडमध्ये पिसा, उवा, लिखा, गोचिड व व्हायरल इन्फेक्शन यांचा नायनाट करण्यासाठी 2 ते 5 लिटरचा स्प्रे पंप ठेवावा. शेडमध्ये विजेची व्यवस्था खूप महत्त्वपूर्ण. शेड अशाच ठिकाणी बांधावे जिथे विजेची व्यवस्था असेल. विजेची व्यवस्था नसेल तर बॅटरी किंवा सोलर बॅटरी वापरावे. प्रत्येक कप्प्यात एक लाईट असणे गरजेचे आहे. करडांच्या कप्प्यात 100/200 वॉटचे लाईट कमी उंचीवर वापरल्यास कप्प्यातील वातावरण थंडी व पावसात उबदार ठेवायला मदत मिळते. जर शेड जमिनीवर असेल तर प्रत्येक कप्प्यात एक फॅन असणे गरजेचे आहे, जेणेकरून शेडमधील जागा लवकर वाळवायला मदत होईल. कुट्टी मशीन व भरडा मशीन असेल तर त्यासाठीही विजेची गरज पडते, त्यामुळे लाईट असणे खूप आवश्यक आहे. 9. शेडचा तळ. माळावरील शेडसाठी बांबू तळ, लाकडी फळींचा तळ, प्लास्टिक स्लेट तळ आवश्यक आहे. जमिनीवरील शेडसाठी 6 ते 12 इंच मुरूम टाकून त्याची धम्मस करून घ्यावी. त्यावर 50 किलो शेण, 25 किलो चुना व 5 किलो सीताफळ पानांचा चुरा करून 100 लिटर पाण्यात टाकून अर्धा इंच थर करावा.
चुना व सीताफळ पानांमुळे शेडमध्ये उवा, लिखा, माशी व इन्फेक्शनचा प्रभाव कमी होतो व बोकडांचे आरोग्य चांगले ठेवण्यास मदत मिळते. 10. शेडसाठी रस्ता व शेडच्या बाजूला झाडांची लागवड करावी. शेड अशाच ठिकाणी बनवावे जिथे चांगला रस्ता आहे व पावसाळ्यातही जिथे जायला अडचण येणार नाही अशाच ठिकाणी शेड असावेत. शेडच्या चारही बाजूंना झाडे लावावी. शेवरी, हादगा, सुबाभूळची झाडे लावल्यास त्यापासून सावलीही मिळेल, उन्हाळ्यातील गरम वाऱ्यापासून संरक्षण मिळेल व झाडांची पाने वाळवून करडांना खायलाही देता येतील. जमिनीवरील शेड पावसाळ्यात लवकर वाळत नाही व त्यामुळे करडांना बसायला, उभे राहायला त्रास होतो. अशावेळी 1 फूट उंचीचे लाकडी पाट बनवून घ्यावे. जमिनीवरील शेडमध्ये पावसाळ्यात करडांना उभे राहण्यासाठी व बसण्यासाठी लाकडी फळीचे किंवा बांबूचे पाट बनवावे. पाट स्वस्तात बनविण्यासाठी काचेच्या शोरूममध्ये जुन्या लाकडी फ्रेम 150 ला मिळतात. एका फ्रेममध्ये तुमचे 2 पाट सहज बनतील. पाट बनवताना लाकडी फळीत अर्धा इंचाचे अंतर सोडा, म्हणजे लेंडी व मूत्र जमिनीवर पडेल व पाट पण स्वच्छ राहील. 1 ते 2 दिवसानंतर पाटाखालील लेंडी साफ करत चला, म्हणजे खालील जागा स्वच्छ असेल. तर शेतकरी मित्रांनो, अशी होती कमी खर्चातील आधुनिक शेड व्यवस्थापन. आपल्या ही माहिती आवडली तर इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.